नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर एकदा हा झटपट तयार होणारा घरच्या साहित्यामध्येच आणि पोटभरीचा पदार्थ नक्की बनवून पहा. तर त्यासाठी सुरुवातीला इथे एका परातीमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ते पिठामध्ये हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पीठ आणि मीठ एकसारखं मिक्स करून घेतलं की आता त्यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसरही मळायचं नाही आहे आणि घट्टसरही मळायचं नाही आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घेतले. पिठाची इथे तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता हे पीठ रुमालाने झाकून एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजते तोपर्यंत आपण यामध्ये भरण्यासाठी स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. त्यामध्ये इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे आणि जर वाटीने घ्यायचे असतील तर आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पूर्ण भरून बारीक चिरलेला कांदा घेतलाय. तो कांदा या बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये इथे मी 3 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. जर हा पदार्थ तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. त्यानंतर इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा बडीशेप घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ही लाल मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरते, तिखटाला ही पूर्ण कमी आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर घातल्यामुळे हा पदार्थ छान चटपटीत लागतो. आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे एक टीप लक्षात ठेवा, तुम्ही जर हा पदार्थ लगेच बनवणार असाल तरच यामध्ये मीठ घाला, नाहीतर जेव्हा तुम्हाला हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे त्याचवेळी या स्टफिंगमध्ये मीठ घालायचं आणि त्यानंतर हा पदार्थ लगेच बनवून घ्यायचा. कारण कांद्यामध्ये मीठ घातलं की कांद्याला लगेच पाणी सुटतं आणि त्यामुळे तुम्ही जो पदार्थ बनवताय तो व्यवस्थित तयार होणार नाही आणि लाटून घेताना तो फुटू शकतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला हा पदार्थ बनवायचा आहे त्याचवेळी या स्टफिंगमध्ये मीठ घालायचं. मी लगेच बनवून घेणार आहे त्यामुळे मी यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर आता हे सर्व साहित्य चमच्याने छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं की त्या स्टेपला यामध्ये मीठ चेक करायचं आणि जर कमी असेल तर गरजेनुसार मीठ तुम्ही यामध्ये वाढवू शकता. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि चेक करून घेऊ शकता. तर इथे मी सुद्धा स्टफिंग टेस्ट करून मीठ चेक करून घेतले. मी जेवढं मीठ घातलं होतं तेवढं यामध्ये एकदम परफेक्ट आहे. आणि इथे आपलं स्टफिंगसुद्धा तयार झालं आहे. स्टफिंग बनवून घेईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा एकदम मस्त भिजले.
आणि इथे तुम्ही पीठसुद्धा पाहू शकता भिजल्यानंतर किती सॉफ्ट झालं आहे. आता हे पीठ पुन्हा एकदा एक मिनिटभर मी छान असं मळून घेतलंय. तर इथे स्टफिंग तयार झाले, पीठही एकदम छान भिजले. त्यानंतर इथे मी थोडंसं कोरडं पीठ घेतलंय. आता आपण पराठे बनवून घेऊयात. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातला आपण चपातीसाठी बनवून घेतो तेवढा गोळा तयार करून घ्यायचा. लागेल असं कोरडं पीठ तुम्ही हाताला लावून घेऊ शकता. कोरडं पीठ हाताला लावायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल फिरवत बनवून घेतलेल्या गोळ्याची वाटी तयार करून घ्यायची. तर इथे मी अशा पद्धतीने वाटी तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकायचं. अशा पद्धतीने कोरडं पीठ टाकून घेतलं की कांद्याला जे पाणी सुटलेलं असतं किंवा मॉइश्चर असतं ते पूर्णपणे कोरड्या पिठामध्ये सोकलं जातं. त्यामुळे स्टफिंग भरण्याआधी थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि त्यानंतरच स्टफिंग त्यामध्ये भरायचं. तर इथे मी 2 ते 2.5 चमचे स्टफिंग भरून घेणार आहे. स्टफिंग भरून घेतलं की आता वरतीही थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, म्हणजे पराठा लाटून घेताना कांद्याला जे पाणी सुटेल त्यामुळे हा पराठा फुटणार नाही, कारण आपण यामध्ये कोरडं पीठ टाकले आणि कांद्याला जे मॉइश्चर सुटेल त्या कोरड्या पिठामध्ये सोकलं जाईल. त्यानंतर आता हा गोळा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. वरती आलेले एक्स्ट्रा पीठ तुम्ही काढून टाकू शकता किंवा अशा पद्धतीने दुमडून गोळ्यामध्येच घालून गोळा तयार करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता स्टफिंग भरून मी गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण पराठा लाटून घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला अशा पद्धतीने गोळा हातावरती फिरवून घ्यायचा, म्हणजे स्टफिंग आतमध्ये सर्व बाजूनी एकसारखं पसरलं जाईल. त्यानंतर गोळा एकदा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि हाताने पुन्हा फिरवून घ्यायचा. पोळपाटावरती ठेवल्यानंतर अशा पद्धतीने थोडासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे लाटताना अगदी हा सहज लाटला जाईल आणि फुटणार नाही आणि स्टफिंगही पराठ्यामध्ये छान एकसारखं काटोकाट पसरेल. पराठा लाटून घेत असताना एकाच बाजूनी आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि हा पराठा मध्यम जाडसर ठेवून लाटायचा आहे. जास्त जाडसरही ठेवायचा नाही आणि जास्त पातळही लाटायचा नाही, मध्यम जाडसरच ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता हा पराठा मी छान असा लाटून घेतलाय. इथे तुम्ही बघू शकता सारणही काटोकाट पसरलंय आणि पराठाही मी जास्त पातळ किंवा जाड लाटला नाही, मध्यम जाडसरच लाटून घेतलाय. तर इथे पराठा लाटून तयार झालाय. आता आपण हा भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही पराठा भाजण्यासाठी तुपाऐवजी तेल किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर लाटून घेतलेला पराठा तव्यावरती घालायचा. पराठा तव्यावरती घालताना लक्षात ठेवा, जी बाजू लाटताना पोळपाटावरती होती तीच सुरुवातीला तव्यावरती टाकायची. खालच्या बाजूनी पराठा हलकासा भाजून झाला की पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. पराठा दोन्ही बाजूनी हलकासा भाजून घेतला की आता त्याला तूप लावायचं. तर इथे पराठा भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा, लो फ्लेमवरती पराठा भाजून घ्यायचा नाही. आणि जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं, पराठा भाजण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेल किंवा बटरचा वापर करू शकता. एका बाजूनी तूप लावून झालं की पराठा पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूनेही याला तूप लावून घ्यायचं.
आणि आता अशाच पद्धतीने तूप लावून पराठा अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे हा पराठा अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पराठे लाटून भाजून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला पुन्हा एक पराठा भाजून दाखवते. लाटून घेतलेला पराठा ज्या बाजूनी लाटून घेतला आहे, पोळपाटावरती जी बाजू होती ती तव्यावरती घालायची. खालच्या बाजूनी पराठा हलकासा भाजला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही हलकासा भाजून घ्यायचा. त्यानंतर दुसऱ्या बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा. दोन्ही बाजूनी तूप लावायचं आणि अलटीपलटी करत छान खरपूस असा भाजून घ्यायचा. आता अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व पराठे बनवून घेऊयात. तर इथे सर्व कांद्याचे पराठे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता पराठे एकदम मस्त तयार झाले आहेत. मी दह्यासोबत सर्व केले होते. तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. सकाळी नाश्त्याला काय बनवायचं प्रश्न पडत असेल किंवा घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा पटकन तयार होणारं पण चमचमीत असं काहीतरी खायचं असेल तर हा पराठा तुम्ही नक्की बनवू शकता. सारणही तुम्ही पाहू शकता अगदी काठोकाठ पसरले. दह्यासोबत लोणच्यासोबत हा पराठा चवीला एकदम मस्त लागतो. टिफिनला द्यायचा असेल तरी देऊ शकता, थंड झाला तरी हा पराठा चवीला एकदम मस्त लागतो. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.